देवळा तालुक्यातील दैवड परिसरातील गुरदडी आणि कसमाती परिसरात सध्या पावसाळ्यात पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या चोर चोरचावडी धबधबा चर्चेचा विषय बनला आहे धबधब्यात भिजण्याचा आणि पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी मित्रांसमोर फिरायला आलेल्या मालेगाव येथील अठरा वर्षीय तरुणाचा सतरा बाय पन्नास लांबी रुंदी असलेल्या पंचवीस फूट खोल पाण्याच्या डोळ्यात बुडून मृत्यू झाला आज गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान पर्यटनासाठी चोरचावडी धबधब्यावर मित्रांसोबत फिरायला आलेला राहुल सोमनाथ काळे वयवर्ष अठरा राहणार मालेगाव कॅम्प गवळीवाडा हा धबधब्याजवळ पाण्यात डोहात पोहत असताना पाण्याची पातळी जास्त असल्याने पाण्याचा अंदाज न आल्याने राहुल काळे याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला या घटनेची माहिती त्याच्या नातेवाईकांना आणि देवळा पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी हजर होऊन तरुणाला शोधण्यासाठी शोधकार्य सुरु केले संध्याकाळी साडेसात वाजेच्या सुमारास मालेगाव येथील अग्निशमन दलाचे जवान आणि स्थानिकांच्या आणि स्थानिकांनी सदर तरुणाचा मृतदेह डोळ्यात आढळून आला हा मृतदेह मालेगाव येथील शवविच्छानासाठी पाठवण्यात आल्याची माहिती देवळा पोलिसांच्या वतीने देण्यात आली असून देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक कैलास गुजर पोलीस नाईक योगेश जामदार आणि त्यांचे सहकारी पुढील घटनेचा तपास करीत आहेत जनजागर मराठीसाठी दादाजी हिरे देवळा